काल परवा एअर इंडियाने का काहीतरी 2500 लोकांना घ्यायची जाहिरात काढली. मुंबईच्या एअरपोर्टच्या जवळ 25-30 हजार लोक एकमेकाच्या अंगावरून पुढे जायला लागले. गुजरातमध्ये देखील बेरोजगारांचा दर काही कमी नाही. या देशातल्या मोदी सरकारला या देशातल्या उद्योजकांना गुंतवणूक आणण्यासाठी आणि उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी या सरकारला अपयश आलंय. देशात ज्या वेगानं कारखानदारी वाढवण्याची आवश्यकता होती ती वाढवली नाही, हाताला काम मिळत नाही, म्हणून आज देशामध्ये बेकारीचा उच्चांक या भाजपच्या धोरणामुळं देशभर आज पडायला लागला. आमच्या राज्यातले 1, 2, 3 प्रकल्प बाहेर गेले समजू शकतो, तब्बल 17 प्रकल्प राज्याच्या बाहेर गेले, पण राज्याच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ते थांबवण्यासाठी कुठले प्रयत्न करत नाही.